नमस्कार मित्रांनो, आपण एक जाहिरात बघतोय. ही जाहिरात आहे कोयना औद्योगिक वसाहत, कराड येथील आहे. CNC operator, grinding operator, data entry operator आणि Accountant असे चार पद आहेत. याच्यामध्ये पात्रता लिहिली बघा. पहिल्यांदा CNC VMC operator आणि 10वी 12वी आणि ITI diploma, Turner, fitter, machinist, drawing व इन्स्ट्रुमेंट वाचनाचा अनुभव असल्यास प्राधान्य, किमान 1 वर्ष अनुभव पाहिजे. वयोमर्यादा 40 आहे. दुसरा आहे बघा Grinding Operator, त्याला पण 10वी 12वी ITI diploma, किमान 1 वर्ष अनुभव, वयोमर्यादा ह्याला पण 40च आहे. तिसरा आहे Data Entry Operator, फक्त पदवीधर आहे, वयोमर्यादा 40पर्यंत. आणि लास्ट आहे Accountant, पदवीधर कॉमर्स, वयोमर्यादा 40 वर्षापर्यंत आणि अकाउंटिंगचा किमान 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. तर मित्रांनो बघा, खाली पत्ता दिलेला आहे, मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही मोबाईल नंबरने कॉन्टॅक्ट करून अप्लाय करू शकता. ठीक आहे, तर ही जाहिरात बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अजून नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी टाकत राहू आम्ही सर्व. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.